ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना विज्ञान तंत्रज्ञानाची आवड निर्माण व्हावी, त्यांच्या संशोधन वृत्तीला चालना मिळावी या हेतूनं panhala तालुक्यातील नेहरू हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजतर्फे विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येतं. यावर्षीच्या प्रदर्शनात ज्युनियर विभागाच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलाय. विद्यार्थ्यांनी विविध उपकरणं तयार करून त्यांच्यातील कल्पकता आणि संशोधन वृत्तीची चुणूक दाखवली. या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक जीवनराव साळोखे यांच्या हस्ते करण्यात आलं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांची वैज्ञानिक दृष्टी वाढीला लागावी, त्यांच्यामध्ये नाविन्यपूर्ण आणि कल्पक संशोधन करण्याची आवड निर्माण व्हावी या हेतूनं panhala तालुक्यातील नेहरू हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीनं दरवर्षी विज्ञान प्रदर्शन घेण्यात येतं. यावर्षी ज्युनियर विभागाच्या वतीनं आयोजित विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक जीवनराव साळोखे यांच्या हस्ते आणि डी सी नरके विद्यानिकेतनचे माजी प्राचार्य बी आर अकिवाटे, प्राचार्य ए एम पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रदर्शनात चोवीस प्रयोगांची मांडणी केली होती. अपारंपरिक ऊर्जा, कचऱ्यापासून इंधन निर्मिती, पायथ्यागोरस प्रमेय, त्रिकोणमिती, गणिती सूत्रांचा दैनंदिन जीवनातील वापर अशा विविध उपकरणांची मांडणी करून विद्यार्थ्यांनी वैज्ञानिक उपकरणं सादर केली. ही उपकरणं पाहण्यासाठी प्रशालेतील विद्यार्थ्यांनी गर्दी केली होती. या प्रयोगांचं परीक्षण करून निवड झालेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसांचं वाटप करण्यात आलं. यावेळी मुख्याध्यापक पी एस पोर्लेकर, पर्यवेक्षक निवृत्ती धांडोरे, प्राध्यापक विनायक खोत, प्राध्यापक विजय जांबिलकर, प्राध्यापक आशिष यादव, सुभाष लवटे यांचं मार्गदर्शन लाभलं.